नमस्कार मंडळी, शहरात राहणाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत असतो. भारतातल्या मुंबई, बंगळुरू, दिल्ली आणि पुणे अशा अनेक महत्त्वाच्या आणि मोठ्या शहरांमध्ये वाहतूक कोंडीची समस्या ही खूप मोठी बनलेली आहे. पण वाहतूक कोंडीची हीच समस्या जगभरातल्या इतर मोठ्या शहरांमध्ये सुद्धा जाणवतीये. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया जगातील सर्वाधिक traffic असणारी टॉप 10 शहरं नेमकी कोणती आहेत ते. डच जिओलोकेशन टेक्नॉलॉजी फर्म टॉमटॉमनं जगभरातल्या अनेक देशांमधल्या वाहतूक कोंडीच्या समस्येबाबत एक अहवाल सादर केलाय. टॉमटॉमच्या या अहवालामध्ये लंडन हे सर्वाधिक वाहतूक कोंडी होणारं शहर असून या टॉप 10 शहरांच्या यादीमध्ये भारतातल्या 2 शहरांचा देखील समावेश आहे. या यादीमध्ये बंगळुरू 6व्या क्रमांकावर आहे, तर त्या पाठोपाठ 7वा क्रमांक आहे आपल्या पुण्याचा. टॉमटॉमनं 55 देशांमधल्या 387 शहरांचं मूल्यांकन केलं असून 600 दशलक्षहून अधिक इन कार नॅव्हिगेशन सिस्टम्स आणि स्मार्टफोन्सवरनं गोळा केलेल्या डेटाच्या आधारे प्रवासाचा वेळ, इंधन खर्च आणि CO2 उत्सर्जनावरील वाहतुकीचा प्रभाव या मुद्द्यांवर हा अहवाल तयार केला आहे. टॉमटॉमच्या अहवालानुसार बंगळुरूमध्ये प्रति 10 किलोमीटर प्रवासासाठी सरासरी 20 मिनिटं 10 सेकंद इतका वेळ लागत होता, तर पुण्यामध्ये याच अंतरासाठी 27 मिनिटं 50 सेकंद इतका वेळ लागला. बंगळुरू आणि पुण्याशिवाय दिल्ली आणि मुंबई या दोन प्रमुख भारतीय शहरांसमोरील वाहतूक आव्हानांकडे सुद्धा या अहवालाच्या माध्यमातून लक्ष वेधण्यात आलेलं आहे. दिल्लीनं 10 किलोमीटरच्या प्रवासासाठी सरासरी 21 मिनिटं आणि 40 सेकंदांच्या प्रवास वेळेसह या यादीत 44वां स्थान मिळवलेलं आहे, तर मुंबईनं 21 मिनिटं आणि 20 सेकंदांच्या प्रवास वेळेसह 52वां स्थान पटकावलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.